VisualLearning स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ Electric Field आणि electric field line. Electric field हा फिजिक्समधील एक फंडामेंटल कॉन्सेप्ट आहे, जो इलेक्ट्रिक चार्जमुळे निर्माण होणाऱ्या फोर्स इन्फ्लुएन्सला डिस्क्राईब करतो. Electric Field हा चार्जमुळे जनरेट होतो. हा चार्ज पॉझिटिव्ह किंवा नेगेटिव्ह असू शकतो. उदाहरणार्थ, समजा थ्री डी स्पेसमध्ये एक पॉझिटिव्ह चार्ज क्यू आहे. या चार्जच्या आजूबाजूला एका निश्चित अंतरापर्यंत फोर्स फील्ड तयार होते. या फोर्स फील्डमध्ये जर दुसरा इलेक्ट्रिक चार्ज प्रवेश केला तर त्या चार्जवर अट्रॅक्टिव्ह किंवा रिपल्सिव्ह फोर्स लागू होईल किंवा त्याचा अनुभव होईल. हीच स्पेस आपण Electric Field म्हणतो. तर मॅथमॅटिकली हे खालीलप्रमाणे दर्शवता येईल. इथे E is equal to electric field, F म्हणजे फोर्स, क्यू म्हणजे झिरो टेस्ट चार्ज. इलेक्ट्रिक फील्डची S I unit volts per meter असते. आता समजून घेऊया Electric Field lines काय आहेत आणि त्या कशा काम करतात. Electric Field line म्हणजे इलेक्ट्रिक फील्डचे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे. या लाईन्स इमॅजिनरी असतात आणि त्या कर्व्ह किंवा स्ट्रेट असू शकतात. Electric Field lines या इलेक्ट्रिक फील्डची स्ट्रेंथ आणि डिरेक्शन दर्शवतात. कोणत्याही बिंदूवर जर आपण टेंजंट ड्रॉ केला तर तो इलेक्ट्रिक फील्डची डिरेक्शन दर्शवतो. चला या आता इलेक्ट्रिक फील्ड लाईन्सच्या प्रॉपर्टीजबद्दल जाणून घेऊ. Electric field lines continuous curves असतात, ज्या पॉझिटिव्हली चार्ज्ड बॉडीपासून सुरू होतात आणि नेगेटिव्हली चार्ज्ड बॉडीवर संपतात. तसेच कोणतीही Electric Field line charged बॉडीच्या आत एक्झिस्ट करू शकत नाही. Electric Field line कोणत्याही बिंदूवर इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटीची दिशा दर्शवते. कोणत्याही दोन Electric Field lines एकमेकांना इंटरसेक्ट करू शकत नाहीत. जर असे झाले तर त्या इंटरसेक्टिंग पॉइंटवर इलेक्ट्रिक फील्डच्या दोन डिरेक्शन असतील, जे शक्य नाही. Electric Field lines कोणत्याही कंडक्टरच्या सरफेसवर नेहमी परपेंडिक्युलर असतात. समान चार्जेस पासून निघणाऱ्या Electric Field lines एकमेकांना श्रिंक करतात. वेगवेगळ्या चार्जेस पासून निघणाऱ्या Electric Field lines एकमेकांना रेपल करतात. या व्हिडिओमध्ये तात्पुरता फक्त एवढंच. जर आपल्याला हा VisualLearning-Marathi channel पसंत आल्यास आम्हाला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि चॅनलला शेअर करा. आणि काही फीडबॅक असेल तर आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आणि या व्हिडिओला बनवण्यासाठी आम्हाला खूप दिवसाचा हार्डवर्क, पैसा आणि टाइम हा लागतोच. म्हणूनच आम्हाला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही आमचा मेंबरशिप प्लॅन जॉईन करू शकता किंवा या व्हिडिओला शेअर करू शकता. त्यांनी सुद्धा आम्हाला तेवढीच मदत होईल. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तात्पुरता बाय बाय.